आधी हळदी कुंकाची मार, हळदी कुंकाची
काय घेऊ पहिले? हळदी कुंकू लावलं लावले.
आधी हळदी कुंकाची मारायची. सांग आम्ही गौरींच्या गाठी घेतोय म्हणून.
हळदी कुंकू.
हा, हे फक्त हिंदूला हसायला येते, बोलायला नाही येत. हा नाही, सांग ना आम्ही महालक्ष्मीच्या गाठी घेतोय म्हणून. तुमच्या इकडे घेतात का अशा? कोणाकोणाकडे घेतात?
असं ना.
ओव्याला सांग.
येऊ मध्ये मध्ये येऊ नको ओवी.
समर्थ थांबला का घरी?
त्याला सोडलं नाही क्लास बुडून काय वाजवायला कशाला पाठवलं?
त्याला पोरीन पशी.
हा, ती गारगुल लगेच उठते अहो, तिला झोपच नाही.
ओवी साईडला साईडला थोडस.
इथं काय आता झेंडूची
तिला म्हटलं बघ पाच मिनिटं येते मी लगेच.
मम्मीच्या गाठी घेताना काढू दे.
पानं काय काय घ्यायला सांगा.
तिची आजी कुठे गेली?
आई तिकडे गेला
झेंडूची पानं, आगारडा आणि काय फुलं, तुळस, पानं, हळकून, सुपारी, खोबरं, खारीक.
दीदी तिथे इकडं बसते, मी तिकडं बसते. इकडं होया कोण बसते इथं बसते.
काय चाललंय तुझं?
सगळं एक एक घ्यायचं ना?
सगळं एक एक बांधायचं, अकरा किंवा नऊ वस्तू अशा बांधायच्या. शाळेलाच पाठवाय पाहिजे होती हिला खरी. तू नको गुतुडा करू तिथं,
हम्म.
गुंतुडा होतोय त्याच्यात. झालं एक दोन तीन चार पाच सहा.
सहा झालं का?
हम्म. काय काय मुख्य म्हणे बसायला आलेत का नुसते?
मला अगोदरच घसा दुखतो.
बोलावं लागतं.
एक दोन तीन झाले.
मला अगोदर रात्रीपासून प्रत्येक
दवाखान्यात यायचं ना जाऊन.
हो जाऊन आले बाई त्या दिवशी. किती जावायचं दवाखान्यात?
पण सगळीकडे सर्दी खोकल्याची साथ आहे माहिती का?
वैताग आणलं एक तर रात्रभर झोप नाही.
घसा तडतड करतोय ना.
ते नाही ना.
माझ्या पण घशात इन्फेक्शन झाले, लाल
घसा किती आले मी जाऊन ह्याच्याकडे ढोबळ्याकडनं जाऊन आले.
नाक जाम होतंय सकाळी उठल्या
लाल घसा
नाग आणि बोलू वाटत नाही ग नुसतं.
उठल्या. आणि झोपले की तरी.
घसा दुखतो माझा पण.
आठ. वाजू नको ना हिंदवी.
वाजवलं की छान.
तुला शाळेत सोडलेलीच बरी होती बाबा.
असं शिरायचे ना.
आज गेली नाही का?
आज नाही गेली, रात्री उशिरा आले ना.
आज
एवढं तुला देऊ करायला?
ना
असं
ना.
मा
देऊ का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
करशील?
खाची रे
नऊ करते.
कात्री देऊ होई कात्री.
ते कसलं पान होतं?
आगारडा चार पाच सहा.
खाची माहिती
माझे झाले बघ नऊ. एक झाली.
खाची माहिती.
तू नको ना गुंतुडा करू हिंदवी, काय अशी करते का?
हिंदवी गप ना हिंदवी.
मी ऐकायला येतं नाही सांगितलेलं.
आता गौरींला करायचंय ना. तू काल आलीस का नाही गौराय बघून? आलीस का मग?
तिथे एक लाडू खाल्ला मग
तू खायलाच गेलीस फक्त, आहे का नाही?
छान बनवलेलं पूर्वा दीदीने.
मग आता ते आईला शिकायला लाव तसं. पूर्वा दिदीने बनवले होते का?
ती कुठे गेली तुझी बहीण?
चांगले फाटलंय हे,
ती आलेली मावशीची
ती गेली घरी श्रद्धा ना.
कधी गेली?
फाटलंय का?
हा राहू दे.
कालच सोडली होई तिला.
गावाला तर झाल्या पण गाठी घेऊन लय बाया असतात गावांना.
तिकडे लवकर. ते गाव आहे.
कधीच लवकरच करतात आणि आज तिकडे फिरतात हळदी कुंकांना सगळीकडं.
आज.
हा, काल नाही, काल संध्याकाळचं स्वयंपाक असतंय ना, आणि संध्याकाळचे जीव घालतात तिकडं.
तिकडं दुपारपर्यंत होते, मग आता तीनच वाजते जेवायला, तीन चार.
आज दिवसभर आता गौरीला फिरतात इकडे तिकडे आणि संध्याकाळी उशिरा काढतात, पर नऊ दहाला म्हणलं तरी.
आणि ऑरेंज आण ना मला असले छोटे वाले.
सात आठ.
हाय,
हं?
मला असले ऑरेंजच ना छोटे वाले.
काय नाही आणायचं तुला.
काय आणायचे?
त्या दिवशी संपवले ना, आणली ते आवडले तिला.
एका दिवसात.
दोन दिवसात.
झाली माझी पण.
ओय, तू खाल्लस का? किती झाले?
नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
माझं अजून.
हे बांधायचं का इथे?
नाही, तसंच ठेव.
सुट्टाच काय?
करायचं का अजून? करायची का अजून एक?
आपण किती जणी आहे?
नऊ झाले.
पाच जणी आहे.
पाच जणी ना, मग माझी डबलची सहा आणि एक कर करा. एक जण कोणी सात होतील.
दोन, तीन, चार,
काय केले दोरी?
सहा, सहा जण आहे.
आहे ते घेता.
हा, जास्त काढले तर नऊ करा ना एकीच्या डबल
काढलेत की,
हा ना, मग
पाच.
ठीक आहे.
नऊ केलं. हे काय इथे?
कुठे दोरे? हम्म, आहेत ना.
ठीक आहे, आहे की नऊ दोरी.
पूजा झालं ना, संपलं की मला एक ऑरेंज दे.
अजिबात नाही. आमच्या गौरी द गणपती दहा दिवसांनी जाणार आहेत.
काय म्हणते ती?
दहा दिवस दम खा.
अगं, माझं गोंधळा कसं काय?
मग द्या आज एक.
दहा दिवस.
या फोर्टीनला माझा बड्डे.
मग बड्डेलाच देते तुला.
कधी?
माझे किती झाले?
तोच.
या फोर्टीनला माझा बड्डे.
एक, दोन, तीन, चार, पाच,
हम्म.
माझा बर्थडे.
सहा.
तुझा पण आहे का? याचा पण बड्डे या. आम्ही येऊ का?
माझा पण नाही, माझा पण नाही.
हर्षा, तुझा आहे का?
माझा झाला.
माझे पण बर्थडे.
आई,
तुझा पण आहे का?
एक, चार, पाच, सहा, सात, आठ.
तिचा पण बर्थडे चल.
दीदीचा पण बर्थडे.
हा, दीदीचा पण आहे आपल्या बड्डे. दीदीचं सगळं आहे.
अगे तिकडं हो नाही, त्या आधीच आपल्याला.
दीदी, तुला बर्थडेला काय काय पाहिजे ग?
सायकल.
ए, तू तर प्रॉमिस केलं ना ग काल?
काय?
हा, साडी घातल्यावर नव्हती भेटणार.
सायकल घेणार त्यावेळेस तुला.
साडीच नाही घातली बर्थडे.
काय करायचं बट?
काटली पाहिजे.
आणि कुठं जायचं तुला सायकल घेऊन? तुमच्या टेरेसवर खेळतात.
मला काटली पाहिजे.
एक, दोन, तीन,
ही मला कशी म्हणते, ही पण म्हणत होती मला पण साडी घालायची.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठच झाले ना. आणि एक करावं लागेल.
हे बघा इथे.
आहे का द्वारा? नऊ होत्यात म्हणजे.
माझं अजून.
तुम्ही कशाला करता तीन तीन?
हम्म? मग हे कुणाला देऊ करायला आता?
द्या घ्या दोघीपैकी तुम्हाला होऊ द्या मग आता दमाने होऊ द्या.
आ, त्यांचं आणखीन दोन दोन बांधले त्यांनी. साक्षीचं किती तो दुसरं चालली तरी.
माझ माझा.
विद्याकडे द्या मग विद्या.
विद्याचं नाही होत लवकर.
मला गाठे मारायचा
होते का?
हम्म.
प्रॉब्लेम.
मग थांबा जरा, आता नाही होत तर.
हे कर दीदी.
बस.